नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
रविवार म्हटलं ना की सगळ्या खवय्यांची एक ठरलेली गोष्ट, ती म्हणजे घराच्या बाहेर पडायचं आणि मिसळ खाण्यासाठी एक नवीन स्पॉट शोधायचा.
पण तोच स्पॉट जर घरी जमवला तर मस्त मित्रांची मैफिल बोलवायची, मिसळीवरती ताव मारायचा आणि रविवार छान घालवायचा.
पण जरा आपल्या स्टाईलमध्ये सांगूयात का?
झणझणीत मिसळीवरती तर्री येईल भारी.
चला तर मग करायला घेऊया
घरच्या घरी. आपल्याला एक मिसळचा मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार हे आपण बघूया. अगदी कमी तेलावर आपल्याला हा मसाला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी थोडं तेल आपण ह्याच्यात घातलंय. आपण पाववाटी खोबरं घेतलंय. हे छान थोडंसं गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खूप जास्ती याचा रंग नाही बदलायचा आहे.
पातळ काप करून घेतले ना अमृता?
हो, तुम्ही किसून घेऊ शकता किंवा पातळ कापही करून घेऊ शकता. मिसळ ही अशी गोष्ट आहे मनीषा, ज्याच्यामध्ये प्रत्येकाचा एक सिक्रेट मसाला असतो, प्रत्येकाची करण्याची एक पद्धत असते, पण मिसळीच्या चवीवर कुठेही कॉम्प्रोमाइज तुम्ही करू शकत नाही.
खरंय खरंय.
आपल्या खोबऱ्याचा रंग छान बदललाय, आपण ह्याला काढून घेऊया. आता याच कढाईत आपल्याला बाकीचे जिन्नस पण परतून घ्यायचे आहेत. आपण कांदा लांबसर चिरून घेतलेला आहे. साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे आपण घेतलेले आहेत. कांदा आपण उभा चिरून घेतलेला आहे. साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे आपण इथं घेतलेले आहेत. तुम्ही बघाल कांद्याचा रंग थोडासा बदललाय. आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. खूप आपल्याला ब्राऊन करायचा नाहीये कांदा, कारण की हे जे वाटण आपण करणार आहोत हे पुन्हा आपण तेलात भाजणार आहोत. त्यामुळे फक्त थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा. आपण 1 चमचा तीळ घेतलेले आहेत, तेही आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत.
म्हणजे कोरडेच भाजायचे, तेल घालायचं नाही.
हो हो, कोरडेच भाज नाही. तीळ भाजायला असाही खूप वेळ लागत नाही, पटकन भाजले जातात तीळ. खूप जण मिसळमध्ये बेसन पीठ भाजून घालतात, पण आज आपण इथे फुटाण्याची डाळ वापरणार आहोत आणि अगदी छान चव येते आणि घट्टसरपणा येतो आपल्या मिसळला. ही फक्त डाळ थोडी आपल्याला गरम करून घ्यायची.
म्हणजे आजचा हा ट्विस्ट आहे. तर
येस येस,
डाळ पण कोरडीच भाजून घ्यायची आहे.
हो हो, अगदी थोडं तेल आपण खोबऱ्यासाठी घातलं होतं, बाकी आपण काहीही तेलात भाजलेलं नाहीये. आपला हा मसाला छान भाजून झालाय. आपण आता याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात.
अमृता, बारीक वाटून घ्यायचं ना?
हो हो, अगदी पेस्ट करायची आपल्याला याची. हा मसाला आपला थोडा गार होतोय. यामध्ये आपल्याला काय घालायचंय आता, एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं. आपण ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसालाही वापरणार आहोत, त्यामुळे लसूण थोडा कमीच घालायचा आहे आपल्याला. आता यामध्ये जाणार आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि या मसाल्यात आता आपल्याला घालायची आहे कोथिंबीर.
आणि अमृता, ताज्या कोथिंबिरीचा ना वाटणाला एक खूप चांगली चव येते.
हो हो, खूप छान टेस्ट येते. आणि एक 7 ते 8 कढीपत्त्याची पानं देखील आपण या वाटणातच घालणार आहोत. कढीपत्त्यानेही खूप छान टेस्ट येते.
आता हे मिश्रण आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. आपल्या वाटणाची आपण अशी छान पेस्ट बनवून घेतली आहे आणि हे वाटण आपल्याला आता फोडणीला वापरायचंय. फोडणीसाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तेल, कारण की मिसळीला जर तर्री आली नाही तर ती मिसळ खाण्यात काहीच मजा नाही. तर थोडं चढ तेल आपल्याला मिसळीला घालावं लागतं. आपलं तेल छान तापलंय, आपण आता घालूया मोहरी, त्याच्यानंतर जिरे आणि आपण याच्यात घालूया हिंग, 7-8 कढीपत्त्याची पाने. आपली फोडणी छान बसली की आपल्याला हा जो मसाला घातलाय हा छान या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आपलं हे वाटण छान आपल्याला भाजून घ्यायचंय आणि हे भाजतानाच आपल्याला याच्यामध्ये मोडाची मटकी घालायची आहे. आता मोडाची मटकी घालतानाही खूप जण ही मटकी वेगळी वाफवून घेतात, पण जेव्हा तुम्ही ही मटकी या मसाल्यात परतता एक छान टेस्ट येते आपल्या मिसळला.
मटकीचा अर्क जो आहे ना तो छान त्या मसाल्यात उतरतो आणि मग खूप चांगली चव येते.
हो, साधारण 200 ग्रॅम मटकी आपण घेतलेली आहे.
अमृता, आपण जो मसाला आहे तो जास्त भाजला नाही आपण.
हो, आपण थोडा मसाला आधी भाजून घेतलाय आणि लगेच त्याच्यात मटकी घातली आहे. म्हणजे मटकी आणि मसाला बरोबर भाजले जातात आणि छान त्याला छान टेस्ट येते. मसाल्याला तेल सुटलंय आणि आपली मटकी ही ऑलमोस्ट छान शिजत आली आहे. आता याच्यात आपल्याला सगळे ड्राय मसाले घालायचे. यामध्ये आपण घालणार आहोत साधारण पाव चमचा हळद. मिसळ तिखटच असते, पण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटपणा कमी जास्त करू शकता.
अमृता घाला, मला तिखटच मिसळ आवडते.
<laughs> यात आपण घालणार आहोत 1 चमचा धना पावडर, साधारण 2 चमचे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा रंगाचे तिखट म्हणजे लाल तिखट, ज्याला फक्त रंग आहे तिखटपणा नाहीये, हा फक्त कलर येण्यासाठी.
बरं, कांदा लसूण मसाला नसेल तर आपल्याकडे जे काळा मसाला असतो किंवा मिसळचा मसाला असतो तोही घातला तरी चालतो ना?
हो हो, घालू शकतो. काळा मसाला तुम्ही जर घातला तर तुमच्या मिसळचा रंग थोडासा काळसर येईल, पण चव काळ्या मसाल्याच्या मिसळची पण छान लागते.
चालेल.
हे छान भाजलं गेलंय, मसाले पण आपण ह्याच्यात मिक्स करून घेणार आहोत. मसाले आपले छान भाजले गेलेत. यात आता आपण गरम पाणी ऍड करणार. बस, थोडं लागेल. हे छान मसाला उकळेल त्याच्यामध्ये. आता यात आपण घालणार आहोत मीठ. मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण याच्यात कांदा लसूण मसाला वापरला. कांदा लसूण मसाल्यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे मीठ अगदी बेतानी घाला आणि याला छान,
आणि मंद आचेवरच उकळी येऊ द्यायची.
हो हो,
जितकी स्लो कुकिंग प्रोसेस होईल ना तेवढी मटकीला मस्त चव येईल.
आपला मिसळीचा रस्सा झणझणीत उकळलेला आहे, छान तर्री आलेली आहे. आता शेवटचं याच्यात घालायची खूप सारी छान बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण सर्व करूया. मिसळ सर्व करतानाही खूप लोक फरसाण वापरतात. आज मी स्पेशल नगर साईडचा सरदवाडीचं फरसाण आणलंय. थोडंसं स्पायसी असतं पण मिसळ खायला मजा येते.
तुम्ही कोल्हापूर साईडला गेलात तर फक्त शेव आणि चिवडा असतो आणि कुणी लोकं पाव देतात. कोल्हापूर साईडला गेलात तर त्याच्याबरोबर ब्रेड स्लाइस मिळते. पण एकंदरीत विषय काय आहे, मिसळ झणझणीत झाली पाहिजे.
अमृता, खूप ठिकाणी ना मिसळ सोबत कुणी बटाटा देतं, पोहे देतात.
हो, हो. अगदी म्हणजे तुम्ही जाल तर आता मिसळ थाळी मिळते, त्याच्यात गुलाबजामू असो, शेंगदाण्याचा लाडू असो, काहीही असो, पण मिसळची तर्री हा मेन घटक आहे आणि तो जमलाच पाहिजे. छान मिसळीची तर्री आणि हा आपला झणझणीत मिसळचा बेत. तर मनीषा, आपला मिसळचा स्पॉट फिक्स ना?
अरे अशी मिसळ मिळाल्यावर फक्त ताव मारायचा, त्याच्याकडे काय बघायचं.
हो, अगदी. असे खूप छोटे-छोटे मिसळचे स्पॉट असतात जे फेमस असतात. तुम्ही कोणत्या शहरातून आमची रेसिपी पाहताय आणि तुमच्या शहरात कोणती मिसळ फेमस आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि दर रविवारी फक्त काय मिसळच करायची आहे, नवीन नवीन पदार्थ आम्ही दाखवणार आहोत आणि ते तुम्ही दर रविवारी करणार आहात. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल सांगा बरं. तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल आणि सबस्क्राईब करावं लागेल. पण त्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.